Hello, good morning, Shri Swami Samarth सगळ्यांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या व्लॉगमध्ये आपल्याला खूप लेट बस भेटली आणि आता झालेली आहे सकाळ आणि आमचं स्टेशन आलेलं आहे. आम्ही आता उतरतोय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता आम्ही उतरलोय, 10:45 वाजलेत सकाळच्या. बघा, मामा घ्यायला आलाय तिचा.
नो.
हा, इकडे आणा माझ्याकडे.
अहो, तिथं पलीकडून तो ती माणूस आलाय का? ते तो तिथं दूध घेऊन आलाय का माणूस तिथं? त्या लाल गाडीच्या इकडून दुकान आहे.
स्कूटी का?
हा, इकडं, इकडल्या साईड.
लाल स्कूटी ना?
हा, त्या इकडं नारळ आणि एक नारळ.
नारळ आणि
नारळ निसता.
साधा.
नारळ, हा, नारळ. Good morning. तिथं
होय, झाले.
भेटला का?
सोडलेला नव्हता.
नसू दे, पाणी आहे का ते?
हा, आहे बघा.
मग राहू दे ना तिथं, मम्मी पैसे दे बस. ही गर्द्या बा गल्ल्या बारीक आहे, त्या म्हणून नको वाटतं गल्लीने शिरायचं मोठ्या गाड्या घेऊन.
मस्त आहे ना घर?
चांगलं बसले.
हो, पिल्लू आला माझा पिल्लू.
अरे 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 अरे.
थांब थांब थांब.
कटिंग केली.
चला चला चला. हा, बोल ना. आम्ही दाखवू. ए, नको. हो, गाऊनवर कुठं काय
अक्का.
कुठे चला, कुठे चला, आपलंच आहे आता, टेन्शनच नाही आता.
त्यांना इकडं चल.
हा, जा जा. माझं पिलू ग, माझं पिलू ग. चला चला, इकडे या, चला चला.
अरे काय खेळायला.
मला तुला पाहते, चल. दाजीला, दाजीला.
मग तारच दिली की.
दाजीचा लाडका.
अगो बाय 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 बाय.
ये ना वहिनी.
येते ना.
ओला नारळ आहे, त्याच्यामुळे हे आहे ना, फुटत नाही, निघत नाही.
काय?
त्यांना फोडला असता सगळं.
मला येत आहे पण थोडे.
येतोय तुला?
मजा द्यायला येतोय.
बॅट बॉल खेळतो तू?
वहिनी.
हॅलो.
येते, थांब.
थांब आता.
ही माझी आजी आहे.
हाय.
काय? दादा, तू इकडून जा. इकडून जा.
ठीक आहे.
नागरिक वरचं फुटून काय बँक बघत बसले.
हो. अयो.
मामी इथं पापड तळते आणि इथं पनीरची भाजी बनवणार आहे आता.
हे बघा, आमची वैष्णवी हाय बनवते भाजी, पनीरची भाजी बनवते. इकडं पापड्या तळल्यात, इकडं कुकर लावलंय, पोळ्या पण झाल्यात ना ग वैष्णवी? बाकीचा सगळा स्वयंपाक झालाय.
आता फक्त पनीरची भाजी राहिली.
हा, चला, जेवण करताना ना दाखवते काय काय बनवलंय तिनं.
Thank you. ए चल.
दिवस ना.
आणि कोण खाऊ घालणार आहे तुला? तुला खाऊ कोण घालणार आहे?
माझ्याकडे बसतो.
अरे श्री, तुला खाऊ घालायला.
बस, काय नाही, बस इकडे बस.
तू खातो का हाताने तुझ्या? श्री, हाताने खातो का? धर, थांबा थांबा, तुम्ही हे खातो ना.
वाटते का तुला?
आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि आम्ही सगळे झोपून घेतलं थोडा वेळ.
दुपारी जेवण करून आम्ही सगळेजण झोपलो, आराम केला आणि आता आम्ही आहे ना माझ्या सासरी म्हणजेच आमच्या गावी धानोऱ्याला चाललोय. उद्याचं लग्न आहे आम्हाला. चला तर मग आहे ना.
शिंदीचे बाबा आलते आणि शिंदीच्या बाबांनी आमच्या सर्वांसाठी आईस्क्रीम आणलेली. मी आणि दादाने काही कपडे चेंज नाही केलेले, कारण मला खूप कंटाळा आणि इव्हन माझ्या भावाला पण खूप कंटाळा आलेला आहे आणि तिकडे जाऊन हे कपडे चेंज करायचेच आहेत, तर विचार केला की राहू दे. मग आता चला.
चला चला चला, धानोरा को चलो धानोरा.
Bye Shri.
Bye Shri. हे आहे आमचं गाव.
नाही, मग प्रोग्राम नसता तर मी तुम्हाला इकडे येऊन कशाला देत होतो? तसंच तिकडे गेला असतो ना आपण.
काहीच म्हणा येईना.
तसंच गेला असतो ना. चल, मला गॅस घ्यायचं, अजून उशीर व्हायला, 8 वाजता. जाऊ का? चावी आहे का बघा ते.
चावी आहे का घराची?
सगळं आहे ना?
चला.
जा सावकाश.
बाय.
हा.
अंधारात व्हिडिओ क्लिअर येत नाहीये.
इकडे इकडे.
चिपकली आहे का पहिला सांगा. बघा मग मी येईन मध्ये.
चला या.
तरी समजणार आहे का? बाहेरच बसतो का दिवस मी.
हे आहे आमचं गावाकडचं घर.
सगळा पसारा आहे आता, सगळं साफसफाई करावं लागेल.
हा, अजून साफसफाई करायची आहे.
नाही आता उशीर आहे आतमध्ये लवकर ये जरा.
व्हायला लागला. असं आहे का? म्हणजे नियमात चेंज केला म्हणजे.
बसा की.
नाही होत, जरा फ्रेश होऊन आता.
बाई, जेवायचं.
नाही, करते.
लाईट गेली काय बघ.
हा.
लाईट गेली.
गेली लाईट.
गेले का हे ते तो.
बस की दीदी.
बस बस.
नाही, जेवते मी.
हा.
नंतर जेवते मी.
नंतर जेवते. बर बर, ठीक.
डायरेक्ट इकडूनच आला का?
नाही, उसाला आलो तो, उसानं पण इकडे आला.
होय, आधीच आला का तिथं?
सकाळी आला तिथं.
हा, हा. मला वाटलं काय कार्यक्रम आहे काय.
नाही नाही. यायचं
आम्ही रोज गोखीत आहोत, हे लग्न जवळ आलं, येते ती बिन ती बिन म्हणलं, लग्नासाठी येतेत म्हणलं.
बरं राहू दे, ये बी नको.
लग्नासाठी यावंच लागतंय.
या.
बसा की.
बसा की, जेवण करा करा, जेवण करा.
मग बसा की, जेवता बसा तरी.
लाईट बी गेली बाई, आलं नाही तोपर्यंत. हाय आमच्याकडे चार्जिंगचा बल्ब आहे म्हणून बरं.
लग्न जवळ आले म्हणून रोज गोखीत.
आम्ही आमचा डब्बा घेतोय आणि मग किंवा आंटीसोबत आम्ही बसू जेवायला एकत्र.
कार्यक्रम कार्यक्रम होते तिथं आणि आम्ही तिथं
ती सगळं रोड फुल पॅकच. आता जयंती झाली तरी पण आहे ना, लय फजिती झाली बाई. पुन्हा तो म्हणलं 12 वाजता दुसरी पाठी मागू नये.
ती डबा
मग म्हणलं 12 वाजता आहे म्हणलं, थांबू बाई 1-2 तास आहे ना, आणि जाऊ म्हणलं. आता ती 12ची बस आली पुन्हा 2ला.
तुम्हाला द्यायची का ती चपाती डबा?
मी पण खाली बसते मम्मा.
11:45.
सांबर हाय.
हा, इडली फेवरेट आहे माझे.
ती काय
तुला बघायचं का दादा? तुला देते दोन.
देतो का सांबर?
हाय का वाटी आणायची का?
चटणी, आंब्याची चटणी.
काय ती वाटी बाजूला त्या डब्यातच घ्यायला. भोपळा कधी मारला होता निवडला तुला.
ठीक आहे. धर दादा तुला.
हो हो.
तुला सांबर.
चटणी अगदी तो आंब्याची चटणी हा.
ह्या डब्यात.
आता आमचं जेवण झालेलं आहे. मम्मी केवळ आंटीला हेल्प करत होती, पण आंटीने नाही करू दिली हेल्प. आणि मम्मी केवळ आंटी, अमृता आंटीचं गप्पा चालू होत्या. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. गुड नाईट, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.